नमस्कार मित्रांनो, आपण दररोज धावायला जातो ते आपण शरीर फिट ठेवण्यासाठी जातो, परंतु धावत असताना आपल्या मेंदूमध्ये काय होतं याची तुम्हाला कल्पना आहे का? चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. शरीराचा फिटनेस योग्य राहावा, आपलं हृदय मजबूत राहावं, आपल्या लंगची कॅपॅसिटी वाढावी यासाठी आपण दररोज धावायला जातो, आपलं आरोग्य एकंदरीत चांगलं राहावं म्हणून. परंतु धावत असताना आपल्या मेंदूमध्ये काही बदल घडत असतात, मेंदूमध्ये एक वेगळीच जादू होत असते आणि ती जादू काय असते मित्रांनो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे समजून घेणार आहोत की धावल्याने फक्त शरीरच आपलं फिट राहत नाही तर आपला मेंदू सुद्धा फिट राहतो. ते कसं ते आपण पाहूया, परंतु त्याच्या आधी आपण पाहूया की IQ म्हणजे काय. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, IQ म्हणजे बुद्ध्यांक. पण हा बुद्ध्यांक म्हणजे फक्त एक नंबर नसतो, तर बुद्ध्यांक म्हणजे शिकण्याची क्षमता, एकाग्रता आणि परिस्थिती ओळखून निर्णय घेण्याची क्षमता म्हणजे आपली बुद्धिमत्ता असते, बुद्ध्यांक असतो, त्यालाच आपण IQ म्हणतो. बुद्धिमत्ता म्हणजे फक्त गणित सोडवणं नसतं, बुद्धिमत्ता म्हणजे जी काही समोर आपल्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीला जुळवून घेणं म्हणजे आपली बुद्धिमत्ता असते. नवीन नवीन शिकण्याची क्षमता आणि एकाग्रता आणि परिस्थिती ओळखून निर्णय घेण्याची क्षमता याला सगळ्याला एकंदरीत आपण IQ किंवा बुद्धिमत्ता असं म्हणतो. आता आपण धावायला जातो तेव्हा काय होतं विचार करा. आपण धावायला जातो ही क्रिया आपल्याला सोपी वाटते की जाऊन नुसतं पळायचंय, परंतु धावणं हे सोपं नाही. आपण ज्यावेळेस रस्त्यावर धावत असतो त्यावेळेस आपल्याला आपण ट्रॅफिक आजूबाजूला आहे का या गोष्टीचा विचार आपला मेंदू करत असतो. पेसिंग, आपलं पेसिंग काय चालू आहे याचा विचार आपला मेंदू करत असतो. ब्रीदिंग जे चालू असतं त्याच्यावर कंट्रोल ठेवण्याचं काम आपला मेंदू करत असतो. रोड सरफेस कसा आहे, रस्त्यात खड्डे वगैरे आहेत का, उंच सखल भाग आहे का, हे सुद्धा पाहण्याचं काम मेंदू करत असतो. धावणं म्हणजे फक्त पायांची हालचाल नसते, तर आपला मेंदू मल्टीटास्किंग करत असतो त्यावेळेस. मल्टीटास्किंग कसा, तर आपला श्वास, वेग, रस्ता, आजूबाजूची परिस्थिती हे सगळं मेंदूसाठी एक मल्टीटास्किंग असतं. हे मल्टीटास्किंग करत असताना हा मेंदूसाठी खूप मोठा व्यायाम असतो. धावताना आपण फक्त पायाचा आणि शरीराचाच व्यायाम करत नाही, तर हा मेंदूसाठी पण एक व्यायाम चालू असतो. आणि धावत असताना आपण खूप मोठी जादू आपल्या मेंदूमध्ये घडते, ती म्हणजे BDNF नावाचं एक टॉनिक असतं. आणि हे टॉनिक म्हणजे आपल्या मेंदूचा प्रोटीन आहे. हे टॉनिक आपण धावत असताना आपल्या मेंदूमध्ये तयार होतं आणि हे मेंदूचं प्रोटीन असल्यामुळं मेंदूला ते मिळतं आणि मेंदूमध्ये नवीन नवीन पेशींची निर्मिती त्यावेळेस होत असते. हे प्रोटीन आपल्या मेंदूमध्ये नवीन पेशी तयार करतं आणि त्यामुळे आपली स्मरणशक्ती आणि नवीन काहीतरी शिकण्याची क्षमता ते वाढवत असतं.
मित्रांनो, आपला एक गैरसमज आहे की जसं आपल्या शरीराच्या अवयवांची वाढ एका वेळेला कुठेतरी जाऊन थांबते, तसं मेंदूचीही वाढ आपल्या थांबत असेल असा एक जुना समज होता. परंतु विज्ञानानं हे सिद्ध केलेलं आहे की आपल्या मेंदूची वाढ आयुष्यभर होत असते. आता विचार करा, आपण धावायला गेल्याच्या नंतर जर आपल्या मेंदूमध्ये BDNF नावाचं टॉनिक तयार होत असेल आणि या टॉनिकचा फायदा मेंदूला नवीन पेशींची निर्मिती करण्यासाठी होत असेल आणि मेंदूची वाढ आयुष्यभर होत असल्यामुळं या मेंदूचं आपल्याला चांगल्या पद्धतीनं पुन्हा आयुष्यभर आपला मेंदू बदलू शकतो. म्हणून धावण्यामुळे कनेक्शन्स तयार होतात आणि आपला मेंदू सतत तरुण राहतो. मेंदूसाठी आपल्याला स्मार्ट पद्धतीनं Running करायची आहे. आपला ब्रेन व्यवस्थित चालावा, त्याच्यामध्ये BDNF प्रोटीनची जी निर्मिती आहे त्याच्यामुळं आपल्या मेंदू पेशी नवीन तयार व्हाव्यात, यासाठी आपल्याला Running करताना ती कशीही करून चालणार नाही, तर ती स्मार्ट पद्धतीने केली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला दररोज 30 ते 40 मिनिटं फक्त धावायचे आणि ह्या धावण्याचा वेग हा संत आणि आरामात असायला पाहिजे. फक्त आपल्याला सातत्य ठेवायचे, दररोज नियमित धावायचे, अतिरेक करायचा नाही धावण्याचा. हळू आणि सातत्यानं धावणं हेच मेंदूसाठी सगळ्यात चांगलं औषध आहे. आता ही Running करत असताना आपल्याला काही गोष्टी कटाक्षानं टाळायच्यात. यामध्ये अतिघाई करायची नाही, ओव्हर ट्रेनिंग करायचं नाही आणि विश्रांतीचा अभाव पडू द्यायचा नाही. म्हणजे हळू आणि व्यवस्थित Running करायचं, ओव्हर ट्रेनिंग नाही करायची आणि विश्रांतीही घ्यायची आपल्याला. लॅक ऑफ रेस्ट मेंदूला थकवतो आणि त्यामुळं मेंदू थकला की आपल्या शरीरावर सुद्धा ताणतणाव येतो, तेव्हा BDFची निर्मिती थांबते. मेंदू जर थकला तर BDFची निर्मिती थांबते आणि मग आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळं स्मार्ट पद्धतीनं रन करायचं हे तत्व आपण पाळायचं. आता फक्त मेंदूमध्ये BDNFची निर्मिती होते आणि त्यामुळं आपल्या मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि मेंदू सतत तरुण राहतो, एवढाच फायदा होतोय का Runningमुळं? तर नाही, अजून बरेचसे काही फायदे होतात. दररोज Runningला गेल्यामुळं आपलं वजन नियंत्रणात राहतं, हार्ट आपलं मजबूत होतं, लंगची कॅपॅसिटी वाढते, पाय मजबूत होतात, रक्ताभिसरण व्यवस्थित होतं. त्याचबरोबर एक महत्त्वाचा फायदा आपल्याला असा होतो की आपला मूड चांगला राहतो, विचार स्पष्ट होतात आणि आपला ताणतणाव कमी होतो Runningमुळं. तसंच आणखी एक, आता आजकाल बऱ्याच लोकांना झोपेची समस्या झालेली आहे. संध्याकाळी त्यांना झोप येत नाही लवकर, त्यामुळे ते रात्रीचं मोबाईल किंवा TV बघत बसतात झोप येत नाही म्हणून. मित्रांनो, सकाळी जर Running करायला तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला रात्री शांत आणि गाढ झोप लागते. हा खूप मोठा फायदा आपल्याला यामुळे होतो. तसंच Runningचा अजून एक महत्त्वाचा फायदा होतो, ते म्हणजे फोकस. आपल्या कामावर आपला फोकस वाढतो, आपलं कामामध्ये लक्ष राहतं. आता एक क्लॅरिटी आपल्याला या ठिकाणी अशी करून घ्यायची आहे की रन केल्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा, कधी कधी तुम्ही ऐकलं असेल बघा, एखादा रनर तुम्हाला सहज म्हणतो की 4-8 दिवसापासून मला एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडत नव्हतं, परंतु मी आज Running करून आल्याच्या नंतर मला अचानक त्या प्रश्नाचं उत्तर सापडलं. तर हा काही योगायोग नसतो, तर याच्या पाठीमागं विज्ञान आहे. आपण जेव्हा Running करायला जातो त्यावेळेस आपला मेंदू शांत होतो आणि कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आपल्या मेंदूवर राहत नाही. स्ट्रेस नसल्यामुळं आणि शांत असल्यामुळं नवीन नवीन कल्पनांना आपल्या मेंदूमध्ये जागा मिळते आणि मग अशा वेळेला कधी कधी त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तिथे सापडून जातं. तर असं हे Running वगैरे करणं आपल्या शरीरासाठी आणि मेंदूसाठी खूप फायद्याचं आहे. तर फक्त फिटनेस नाही, तर ही एक जीवनशैली आहे. Running करणं फक्त फिटनेससाठी नाही, तर आपली जीवनशैली सुधारण्यासाठी आपल्याला करायची आहे. Running म्हणजे फक्त वजन कमी करणं नाही, Running म्हणजे मेंदूला जिवंत आणि तल्लख ठेवणं आहे. वय वाढलं तरी मेंदू ॲक्टिव्ह ठेवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही दररोज उठून Running केलं पाहिजे. स्मार्ट पद्धतीनं Running केलं पाहिजे. व्यवस्थित 30 ते 40 मिनिट आपल्याला शांत पद्धतीनं Running करायचं आहे, त्यामुळं मेंदू आपला तल्लख राहणार आहे. तर याच्यातून आपण आज पाहिलं की Running केल्यामुळं फक्त शरीरच फिट होतंय, फक्त हार्ट फिट होतंय, लंगची कॅपॅसिटी वाढते, एवढेच फायदे होत नाहीत, तर त्याच्याबरोबर आपल्याला माहीत नसलेला आणि खूप महत्त्वाचा असा फायदा होतो, तो म्हणजे मेंदू आपला तल्लख राहतो, मेंदूचंही फिटनेस चांगलं होतं. Run Marathi वरून आपण असेच वेगवेगळे विषय घेऊन रनर्सच्या फायद्याचे आणि त्यांना मार्गदर्शक ठरणारे विषय आपण Run Marathi वर घेऊन त्याबद्दल व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काही महत्त्वाचं शिकायला मिळालं असेल तर नक्कीच Run Marathi ला सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, धावाल तर शरीर फिट होईल, परंतु समजून घेऊन धावाल तर त्या शरीरासोबतच तुमचा मेंदूही फिट होईल. धन्यवाद.